Aurangzeb 1707 साली मेला असला तरी 1707च्या अगोदरपासूनच त्याचं मानसिक खच्चीकरण व्हायला सुरुवात झाली होती. कारण 1702 मध्येच औरंगजेबाची मुलगी जेबुन्निसा हिनं आत्महत्या केली होती. औरंगजेबाचा रेबेल मुलगा 1704 साली, म्हणजेच अकबर, 1704 साली तो सुद्धा आता मेला. औरंगजेबाची सख्खी बहीण 1706 साली, म्हणजे गौहर आरा, तिचा सुद्धा आता मृत्यू झालेला आहे. इतकंच नाही तर औरंगजेबाची तीन मुलं बहादूर शाह, मोहम्मद आझम शाह आणि मोहम्मद कामबख्श या तिघांनाही वाटत होतं की औरंगजेब लवकरात लवकर मेला पाहिजे, कारण जे स्वतःच्या बापाला आणि भावाला मारून तख्तावरती बसलेला हा औरंगजेब आणि त्याला शेवटच्या उतरत्या वयात सुद्धा हेच सगळं भोगायची पाळी आली. 1706 साली मेहरुन्निसा, म्हणजे जी की औरंगजेबाची मुलगी होती, ती सुद्धा तिच्या नवऱ्यासोबत मेली. 1706 मध्ये औरंगजेबाचे तीनही नातू सुद्धा मरण पावले. औरंगजेब आता उतरत्या वयामध्ये त्याला चालता बोलता येत नव्हतं, तो प्रचंड खचून गेला होता. बळच सकाळी लवकर उठून प्रार्थना करायचा, नमाज पडायचा आणि रोज देवाकडे मृत्यूची भीक मागायचा. आणि आणखी एक